मिक्स्ड मार्शल आर्ट्स महासंघ इंडिया यांच्या वतीने International Combat International Karate Championship आयोजित केलेली होती. जुन्नरमधील राजूर गावामध्ये राहणाऱ्या सृष्टी अविनाश मुंडे व शिवराज अविनाश मुंडे या दोन आदिवासी मुलांनी चांदीचे पदक पटकावत जुन्नर तालुक्याचे तसेच आदिवासी समाजाचे नाव उंचावलेले आहे. सृष्टी ही पुणे येथे सहावी इयत्तेमध्ये शिक्षण घेत असून शिवराज हा संत तुकाराम विद्यालय लोहगाव या ठिकाणी पाचवीमध्ये शिक्षण घेतो आहे. दोघेही ब्रिलियंट प्री प्रायमरी स्कूल लोहगाव या ठिकाणी कराटे क्लासेसचे शिक्षण घेते आहेत. त्यांचे कराटे शिक्षक मुकेश वाल्मिकी यांनी या दोन्ही मुलांच्या यशावर समाधान व्यक्त केले आहे. या यशस्वी कामगिरीबद्दल यांचे कुटुंबीय, मित्रमंडळ व शिक्षक वर्ग यांनी अभिनंदन केलेले आहे. दोन्ही मुले भविष्यात आपल्या तालुक्याचे व राज्याचे नाव उंचावतील अशी अपेक्षा देखील व्यक्त केली जाते आहे.
एक ही फाइट होने वाला है क्या भैया? ओ भैया,
ओए, बुला रही है ये.
एक ही फाइट होगा.
Shihan Naveen Thakur sir. Santosh Kulkarni, Sunny Bhosale, Sunny Bhosale, sensei Sunny Bhosale.
सामने देख, सामने देख.
Sunny Bhosale.
जिंकला.
Thank you sir, thank you.
त्याचा ग्लव्स आहे. ए, आता त्या पोराचा ग्लव्स द्यायचा ना जाऊन. हा.
Shihan Yamu.